सर, आज बीडमध्ये संतोष देशमुख अ, खून प्रकरणावर सरकारच्या विरोधात मोर्चा काढण्याची वेळ या ठिकाणी आलेली, काय वाटतं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून?
सर्वसामान्य नागरिक म्हणून अत्यंत क्लेश होत आहे. क्लेश होण्याचं कारण असं आहे की अजून संतोष देश देशमुख यांचे मारेकरी सापडले नाही. आज एकोणीसवा दिवस आहे. सरकार काही पावलं उचलल्या जात नाही आहे. हे सर्वात मोठं दुःख आहे. आणि सर्वात मोठं दुःख अजून आम्हाला काय वाटलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मस्साजोगला जाऊन काही पर्यटन करू नका. तुम्ही एक तर आरोपी धरत नाही. आरोपी धरावे म्हणून आज बीडला सर्व जात, सर्व समाज, सर्व धर्म, सर्व पक्ष म्हणून मोर्चा काढत आहोत. आणि तुमचे असे वक्तव्यामुळं अजून समाजात, महाराष्ट्रात असंतोष निर्माण होत आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून आमची सर्वांची महाराष्ट्राची मागणी काय आहे की धनंजय मुंडे यांना चौकशी होईपर्यंत तरी ब- बाजूला करा आणि बीडचं पालकमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री असल्यामुळे स्वतःजवळ ठेवा आणि मुख्यमंत्र्याला घाबरण्याची काय गरज आहे? गृह खाता आहे आणि तुम्ही एक चॅलेंज म्हणून घ्या ना, एक आव्हान म्हणून घ्या ना. नाही तर ही बाहुबली होण्याची प्रथा यू पी बिहारनंतर बीडमध्ये चालू झालेली आहे आणि हे इथंच थांबलं नाही तर हे महाराष्ट्रात लोन पसरणार आहेत. आणि विशेष करून हे सांगतो की हे बीडमधून तर मोर्चा झाले, काल लातूरला झाला आहे, पुन्हा हे महाराष्ट्रात होणार आहे. पण मराठा क्रांती मोर्चात आणि ह्या मोर्चात हा एकमेव फरक आहे की मराठा क्रांती मोर्चा हे मराठा समाजाचे होते, पण आजचा मोर्चा तुम्ही पाहिला असेल, सर्व जातीचा, अठरा पगड जातीचा, सर्व धर्माचे लोक इथं आले. आणि यापुढे जे मोर्चे निघणार आहे महाराष्ट्रात हे असेच सर्व धर्म, सर्व जातीचे निघणार आहेत. तरी मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतोय की पालकमंत्री तरी घ्या, थोडा विश्वास तरी वाटेल ह्या समाजाला, या जनतेला की येणाऱ्या काळात तरी आम्हाला न्याय मिळेल.